त्याच्यावरती लवकरात लवकर लक्ष देणं गरजेचं आणि ग्रामपंचायत शिरवंडे हिना तर आवर्जून लक्ष देणं गरजेचं. आज आमच्या बावड्यांचे पाणी आता सगळं आटत चालला. मेन मार्च एंडिंगला पाणी नसता, एक चिरो किंवा दोन चिरोच पाणी राहता. ह्याच्या अगोदर दहा दहा फुटाक पाणी गावा डिफरन्स. मंडळी बघा किती मोठं चर पडलो आता. हे बघा किती खाली बसला आता बघा, या याचा अंदाज लावा. तर शिरवंडे गावातल्या ग्रामस्थांनी जर याच्यावरती लक्ष नाही टाकल्याने तर उद्या तुमची घरावर जातले, ह्याचो लक्ष ठेवा. आणि गेल्या टायमात जसं आम्ही विरोध केलो तसं या टायमात जर विरोध झालो नाही तर ह्याच्यापेक्षा आणि होताला. नमस्कार मित्रांनो, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा मालवणातलो गावकार या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय. तर आज मी कामाक जाऊ नाही, कारण त्याचं तुमका आता व्हिडिओमध्ये तुमका कळलं असतला, बिहाइंड the सीनमध्ये तुम्ही बघितलं असतला. आता आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा काय काय परिस्थिती झाली आहे शिरवंडे गावाची आणि ह्याच्या पुढे होतली हा. हे तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. इथं फक्त रस्त्याचीच परिस्थिती झाली हा. उद्या शिरवंडे गाव पूर्ण बसत चालतो खाली खाली. तर एक फुटाचा रस्तो खचलो हा. अरे पुरी मोरीच्या बाजू मोरी तर क्रॅकच झाली हा. त्याच्या बाजूक तर रस्तो पूर्ण घळणच झाली हा. जंगल होता, जंगलची माती करून टाकलेली हा. ज्यांका पैसे कमावूक जमणार नाही ते जमीन विकायची आणि आपली आयुष्य जगायचा, त्याच आतापर्यंत चालला आणि याच्या पुढे ताच करतले. जास्त मी तुमचा वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलवरती येईल असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूक एक बेल आयकॉन आहे, ते बेल आयकॉनवरती ऑल करून ठेवा, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ अपलोड केले तर तुमच्या मोबाईलवरती लगेच नोटिफिकेशन येईल. तर व्हिडिओ सुरुवात करूया, चला. तर मी कालच्या लोकेशनवरती पोहोचलोय. तर मंडळी बघा, जा कॉन्क्रीट घातलेला होता त्या बघा निघाला, हे बघा. आणि ही जी परिस्थिती झाली आहे ती ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत पूर्ण मायनिंगच. जसे मी गेलो तुम्ही व्हिडिओमध्ये माझ्या बघितलं असेल, आम्ही आंदोलन केला होता, तर फक्त याकच झाड दिसता. ता बघा, ता फक्त याकच झाड दिसता, त्याच्या व्यतिरिक्त झाडात तुमका दिसत नाही, कारण की ते एका काळी थंय डोंगर होतो, आता थंय सगळे मायनिंग झाले या. आणि ह्या बघा मायनिंगचे साईड इफेक्ट बघा, ह्या बघा, त्यातो एक ट्रेलर हा अजून तुमका दाखवतोय, वेट. तेव्हा पुरो चीर रस्त्याक चीर पडत चाललो हा. ह्या काय झालं आता बघा मंडळी, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमका कालच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असतं, काल कामाक जाताना मी व्हिडिओ केलाय, लाईट नसल्यामुळे अपलोड करू गावलो नाही. तर मंडळी ह्या काय झाला बघ, फक्त टू व्हीलर जातात आणि ह्या आता कसोळत चालला, चीर पडत चाललो रस्त्याक, असं एका ठिकाणी नाही, असं तीन ठिकाणी झालेला. आणि जर लवकरात लवकर जर मायनिंग बंद करण्यात नाही इले तर पूर्ण शिरवंडे गाव असं खाली दबत चालतो. याचं लक्ष शिरवंडे गावातले सगळं नागरिकांनी जाऊचो.
तर याच्यावरती कोणची प्रतिक्रिया असत तर त्यांनी लवकर कमेंटमध्ये माका सांगायचा, कारण की खूप दिवस झाले, खूप वर्ष झाली मायनिंग चालता, सगळा होता, पण ही जे साईड इफेक्ट होत ते आज आमका दिसण्याक येतात. तर शिरवंडे गावातल्या ग्रामस्थांनी जर याच्यावरती लक्ष नाही टाकल्याने तर उद्या तुमची घरावर जातले, ह्याचो लक्ष ठेवा. आणि गेल्या टायमात जसं आम्ही विरोध केलो तसं या टायमात जर विरोध झालो नाही तर याच्यापेक्षा आणि होताला. बऱ्याचशा कामगारांका कृषी विज्ञान केंद्रात जाणाऱ्या कामांका असंदे किंवा अन्य किर्लोशीतले, शिरवंड्यातले, अजगणीतले पोरगे जाणारे असंदे अरोरीचे कामगार, त्यांचे जाणाऱ्या येणाऱ्यांचे सगळ्यांचे हाल होतं. जे फोर व्हीलर आले ते शापच घुसमाटले, टू व्हीलर वाले चलतात. आणि सध्याच्या जुलै महिन्यात अजून मायनिंग चालू होत. ही जी काय व्यवस्था झालेली आहे त्याच्यावरती लवकरात लवकर लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ग्रामपंचायत शिरवंडे हिनं तर आवर्जून लक्ष देणं गरजेचं, कारण की शिरवंड्यात खयचावर काम करू आला तर ग्रामपंचायतीची असेसमेंट लागता आणि ते असेसमेंट कशी काय यांका मायनिंगवाल्यांका दिलेली आहे याचा जा विचार घेऊ गयो. तर काही जणांच्या म्हणणं असताना की मोरी असल्यामुळे कसा आला असताना, तर मंडळी ही मोरी आहे जिथं आता मी उभो आहे, हे बघा ही दोन नीस, हे बघा एक नीस आणि दोन नीस, इथून या पाणी वाहता, या पाण्याच्या खाली, या पाण्याच्या खाली मोरी या, इथं मोरी या, आणि मोरी सोडूनच हे झालेला. हे सगळे ब्लास्टिंगचे साईड इफेक्ट आहेत, जी ब्लास्टिंग मोठ्या प्रमाणात केली जाता. आणि माका एक सांगा, जर कोणाक प्रश्न असा तर माका सांगा, मायनिंगच्या जवळ का झाला या भेगो गेलो तो बघा, तो माझ्या पाया काढना, ह्यो बघा, ह्यो बघा, ह्यो बेगो बघत चाललेला, ह्यो बघा बेगो, आणि ह्यो बेगो पुरा पूल क्रॅक झालेला. आणि जर ब्लास्टिंग झाली याच्या पुढे तर या पुरा पूल खाली बसतला. ह्याच्या अगोदर पण मायनिंग होते शिरवंडे गावात, अन्य गावांत पण होते, पण याच्या आधी एवढं मोठे ब्लास्टिंग केलेले होते. आणि माका सांगा की ब्लास्टिंग करूनच झालं नसत असं काही जणांचं आता म्हणणं असतलाच, कमेंटमध्ये माका आता नक्की वाचूच होया, कारण की मायनिंगमुळे झालं नाही असं म्हण सगळे म्हणतले, बरेच जण म्हणतले, कारण की साठ टक्के लोक ह्याच्यापैकी विरोधात करीत नाही का, आणि जी चाळीस टक्के विरोधात करणारी आहेत ती बोलतच नाही. आणि आम्ही बोला गेलो का आमचा तोंड दाबतले. आता जे जे बोलणारे आहेत त्यांका बोला गेले का त्यांच्यासाठी दहा हजार दहा हजाराचा बंडल द्यायचा, असे पैसे द्यायचे आणि एखाद्याचा तोंड दाबायचा, असं पण आतापर्यंत चाललेला होता. आता सगळ्यांचे जा-, येण्या जाण्याचे हाल चालू होत. बघा ह्यो एक बेगो गेलो आणि बेगो बघा कसं कसं गेलो आता, सरळ गेलो असो, म्हणजे पुरा क्रॅक होत चाललेला. आणि शिरवंडे गावासून उद्या काही वर्षांनी जमीन दोष होताना आमका भोग मिळतला आणि ह्याच आमचा भाग्य असतला. याच्यावरती कोणती प्र-, कोणाची प्रतिक्रिया असत ना तर लवकर कमेंट करून माका लवकरच कळवा, जेणेकरून त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवूक तयार आहे. आमच्याकडे हत काय काय जाण आता नावं घेत नाही, ती कमेंटमध्ये तुमका नाव वाचूक गावतली, त्यांची नावं वाचा, जे विरोध करतले त्यांची नक्की नावं वाचायची आणि त्याच्या कमेंटला मी पिन करतले आणि सगळ्यांका दिसाक होई ती कमेंट, कारण की हे विरोध करीत नाही. ह्यो काळो दगड खडूच तो माका सांगा आता, ज्याका बोलायचं असत ना त्या दगडावरती उत्तर द्यायचं माका, ह्यो काळो दगड कसो होय पहिलो.
डांबरीकरणवरती पोकलँड नेण्यास सक्त मनाई या, ह्या माहिती आहे सगळ्यांका. पण या रस्त्यावर ना रात्रीचा पोकलँड नेतात आणि आमच्याकडच्या दो दोघ जणांनी पोरग्यांनी अडवलेला. मंडळी सोयन आवाज आहे का? इकडे क्रशरचा आवाज चालू आहे. हे बघा क्रशर चालू आहे. आणि इकडे बघा जी मायनिंग चालू आहे ती बघा, तुमका टॉक दाखवते. हे बघा ह्या टॉक ही कडा. आता आमची शिरवण्याची जी धार होती ती धार सगळी आता कडेमध्ये कन्वर्ट झालेली आहे. ह्यो आता असा तो चीर पडलो पडत गेलेलो आहे. बघा हो बघा आता ह्यो चीर कसो पडलो आता सगळा माका आता काय याच्यावरती आणि बोलायचंच नाही हा. कसो चीर पडलो तो. आता काय काय जण लोक म्हणत असले अति अति पाऊस पडलो म्हणून झाला. अरे दरवर्षाक अति पाऊसच पडता, त्या टायमाक कसो काय नाही होत आणि या टायमाक काय झालो? त्या पलीकडे मायनिंगच आहेत सगळे, जास्त जंगल नाही हा. आणि तुमका आता दाखवतो दुसरा जा जमीन खचली ती जमीन बसत चालली आहे मंडळी. याच्यावरती कोणाच आता विरोध करूचो नाही आणि कोणाक आता विरोध करूची काय गरज नाही. येणारे जाणारीच लोक फक्त हय विरोध करतली, बाकीच्यांका कोणाक विरोध करूक जमणारो नाही. एवढे मोठे डंपर जर या रस्त्यान आताच्या परिस्थितीत चालले तर काय होताला? ह्यो असं तो दुसरं तर हळूहळू यो आता खाली बसत चाललो. ते दिवशी एवढा नाही होता, हो का पूर्ण भेगा गेली या. तर मंडळी ही जी क्रॅक गेलो ह्यो आता आणि थोड्या दिवसांनी आणि बसतलो, म्हणजे ह्यो रस्तो आता बंद होत होतलो. ह्या बघा काय या तुमका मामूली दिसत असताना रस्त्या खड्डे खड्डे नाही ते चर पडत चालले होते, खड्डे समजात नको. हे बघा ज्यांनी ज्यांनी पैसे घेऊन काले नाही ना त्यांका तर झोमा कोया. कालपर्यंत एवढा नाही होता, आज या खूप झाला आणि उद्याच्या दिवसात आणि वाढतला, कारण की सगळीकडे बघा मायनिंग असल्यामुळे इथं लय लोकांचा हाल होता. आणि हा काय झाला आता बघा मंडळी, बघा किती मोठा चर पडलो तो. हे बघा किती खाली बसला आता बघा, या याचा अंदाज लावा. त्याच्यावरनं आता फक्त गाडी जात two wheeler four wheeler two wheeler जातात मोस्ट ऑफ, कारण की तिकडे पुढे पण बंद हा. या रस्त्याची उंची बघा किती होती ती, तुमका दाखवतो थांबा. रस्त्याची उंची बघा किती होती आणि किती खाली बसलो रस्तो तो बघा. ह्यो तर केदो मोठो झालो होतो बघा. तर हय असा शिरसाटांचा ऑफिस आणि या झाडांच्या पलीकडे असत मायनिंग. ह्या जा झालेला आता पावसामुळे म्हणून मानू शकता, पावसाच्या अतिवृष्टीमुळे झालेला. पण ह्या जा झालेला आता पावसाच्या अतिवृष्टीमुळे झालेला नाही. आता काय काय जे नवीन ज्यांका इथली माहिती नाही ते म्हणतले की बाबा हे पावसामुळे झाला, तर या पावसामुळे झालेला नाही.
आता धोंडे बिंडे टाकून ठेवलेले आणि धोंडे टाका, रस्तो पुरो जाऊन दे खाली, दीपमाळवाडीत जाऊ खाया. मायनिंग वाल्यांका कोणाक बोलता न्ही, ज्यांनी परमिशन दिली ना मायनिंग चालू करू त्यांका बोला खाया. याच्या अगोदर सुद्धा मायनिंग होते, ब्लास्टिंग पण होत होते, पण ते एवढे मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग होत नव्हते. आता सगळ्यांका पैसो दिसता, मोठा खडा गावला तर मोठो पैसो गावतलो असो विषय असता. तर आमचं म्हणणं काय म्हणणं, जे धंदे करणाऱ्यांका धंदे करू होय, आम्ही त्यांका विरोध करीत नाही, पण धंदेच करा तुम्ही ना. तर आणि कसला काय करतास? त्या नुकसान का कोणचा होता? तुमचा नुकसान होता, तुमच्या खिशाले पैसे जातात त्याका नाही जात ना. नुकसान कोणचा होता? शिरवंडे गावातल्या ग्रामस्थांचा, आणि त्या ग्रामस्थांका कळत नाही काय काय जणांका आता. असो विषय आहे. धंदे करणाऱ्यांका आमचा विरोध नाही, पण जा करतास ना तो स्वयं सांभाळून करा. ह्याच्या आधी सुद्धा माझा विरोधच होतो मायनिंगला, आणि ह्याच्या पुढे पण माझा विरोधच राहतो तुला. तर आता पैसे देऊन दाबूचा प्रयत्न करतले, विषय सोडून दे, विषय सोडून दे. तर मंडळी जेवढं शेअर करू गावात ना तेवढं व्हिडिओ शेअर करा. जाऊन दे बेटा, ना होऊन द्या काय ती किती होतं ते बघूया. जेवढं व्हिडिओ शेअर करू गावात तेवढं व्हिडिओ शेअर करा, बघूया कोण कोणाक एवढी हिंमत आहे विरोध करतात तो बघूया. आणखी जर आज जर थांबवला नाही ना तर उद्या शिरवंड्या गावाचा काय खरा नाही. तर मंडळी व्हिडिओ आता शेवट करतोय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करून जावा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. बघूया काय होतं आता. ज्यांका माहिती नाही ना त्यांका पण हे माहिती कळात की बाबा उद्या जर दुसऱ्या गावात एका नैस निसर्गात नटलेल्या एका गावात जर कोण मायनिंग करीत असत ना तर त्याका कळान जात की बाबा काय होता मायनिंगमुळे. आज आमच्या बावड्यांचे पाणी आता सगळं आटत चालला. मेन मार्च एंडिंगला पाणी नसता, एक चिरो किंवा दोन चिरोच पाणी राहता. ह्याच्या अगोदर दहा दहा फुटाक पाणी गावा. डिफरन्स मायनिंग शिरवंडे गावात जेव्हा येईल तेव्हा ना सगळा झालेला. आता त्याच्यावरती विरोध आम्ही करताव. आमच्या वाडीतील ग्रामस्थ काय काय जण ते विरोध नक्की करतात. जे काय काय करूचं नाही ते नाही करूचे, ते घरात बसून राहतात गप. तर व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर करा, सगळ्यांका कळा ते शिरवंडे गावात काय चालला, कसल्या प्रकारचा घाणेरडा काम चाललेला आता बघा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करून जा. तर चला तुमची आता रजा घेते. बाय बाय, काळजी घ्या, स्वयं राहा.